महाराज अक्कलकोटला आले अठराशे छप्पन अठराशे सत्तावन्नच्या आसपास. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ महाराज अनंत क्रांतिकारांना वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रॅटेजीज बनवायचे. Maharaj was a great management guru. महाराजांनी अक्कलकोट हे क्षेत्र का निवडलं? कारण हे दोन तीन राज्याच्या बाउंड्रीवर आहे. महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांवर अक्कलकोटला आल्यापासून बावीस वर्ष इंग्लिश सरकारने पकड वॉरंट केलेलं, पण ते पकड वॉरंट निष्फळ ठरलं, कारण महाराजांना पकडू शकत नव्हते. तर म्हणून महाराजांनी स्ट्रॅटेजिकली निवडलं. तर ह्या राम मंदिरात महाराज अनंत वेळा बसायचे. आणि दुसरं जे राम मंदिर आहे तिथे महाराज गुरु मंदिरच्या बाजूला आपण जाऊ, पण मी राम मंदिरचं विश्लेषण करतो म्हणून सांगतो. तर तिथे पावणे दोन वाजता दोन वाजता वेगवेगळे क्रांतिकारी महाराजांना भेटायला यायचे आणि महाराज त्यांना सांगायचे की इंग्लिश सरकार काय करते, तुम्हाला काय केलं पाहिजे. आणि महाराजांनी अनेक संकेत दिले की अठराशे सत्तावन्नचा जो बंड आहे.